हलकर्णीत वंचित कुटुंबांना फराळ किटचं वाटप करून आनंदाची दिवाळी. डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रेरणादायी उपक्रम. खरी दिवाळी म्हणजे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं, समाजाला दिला भावनिक संदेश.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथे समाजातील वंचित, गरजू आणि दुर्बल घटकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचा एक आगळा उपक्रम राबवण्यात आला. डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयात गोरगरिबांना फराळ किटचे वाटप करून त्यांची दिवाळी गोड केली. समाजातील अनेक जण आपली दिवाळी आनंदाने साजरी करतात, मात्र काहींची दिवाळी अंधारातच जाते. अशा कुटुंबांना आनंदाची दिवाळी देण्यासाठी डॉक्टर व्हसकोटी यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा उपक्रम राबवला. या उपक्रमात सुधाताई गवळी आणि भागोजी गवळी यांच्या हस्ते फराळ किटचे वाटप करण्यात आले. यावेळी अनेक गरजू कुटुंबाच्या घरात आनंदाचे वातावरण पसरले. खरी दिवाळी म्हणजे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणे असा हृदयस्पर्शी संदेश डॉक्टर व्हसकोटी यांच्या समाजसेवेच्या कार्यातून समाजात पोहोचला. याप्रसंगी माणिक उपाध्ये, राजू पाटील, नागेश सासगिरी, बापू वाजंत्री, नागेश करडी, मारुती पाटील, अरविंद ढगन्नावर, हमीद पाणारी, उत्तम जाधव, संतोष नंदनवाडकर, सनी लब्यागोळ, रमेश कांबळे, विशाल करोशी, महेश नावलगी, हसन मुलानी, लक्ष्मण कलगोंडा, सरदार परीट, सादिक पाणारी, अनिता कट्टी यांसह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.